लातूर जिल्ह्यामध्ये 22 फेब्रुवारी ते 2 मार्च या कालावधीमध्ये संतांचा उत्सव, आपला वारकऱ्यांचा कुंभमेळा म्हटलं तरी चालेल. मांजरा कारखान्याच्या समोरच्या बाजूला मोठं प्रांगण आहे खंडापूरच्या शिवारामध्ये, तिथं हा खूप मोठा सोहळा होणार आहे. ज्ञानोबारायांच्या, जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका हेलिकॉप्टरनं 21 तारखेला येणार आहेत. खूप मोठा भव्य दिव्य सोहळा. पालखीच्या दर्शनाला आपणाला तिथं चेंगराचेंगरीत जावं लागतं, इथं तसा काही संबंध येणार नाही. आणि त्या संबंधानं खूप मोठी जय्यत तयारी चालू आहे, तुम्हाला पण कल्पना असेलच. तरी पण मला एक या निमित्तानं सगळ्यांना अशी विनंती करायची होती की सगळेजण कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचंय, शक्य होईल तेवढं आपल्या घरचे वैयक्तिक कार्यक्रम एवढ्या 8-9 दिवसाच्या मध्ये तारखा काढू नये. कोणाची लग्नाची तारीख असेल, कोणाचा साखरपुडा असेल, आता कोणाचा समजा वर्ष श्राद्ध वगैरे आलं तर त्याला इलाज नाही, ते करावं लागेल. पण ह्या बाकीचे सगळे जे कार्यक्रम आहेत ते शक्यतो टाळावेत आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. नुसतं सहभागी व्हायचं नाही तर तनमन धनानं त्याच्यामध्ये आपण झोकून द्यायचं आहे. एवढा मोठा मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठा दिव्य असा संत मेळावा होतोय. आपल्या लातूर जिल्ह्याच्या भाग्याला ती खूप मोठी पर्वणी प्राप्त झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये पारायणाला बसण्यासाठी जे उत्सुक आहेत, ज्यांना पारायणाला बसता येतं, ज्यांना वेळ काढता येतो त्यांनी काढावा, ज्यांना वेळ काढता येत नाही त्यांनी पण वेळ काढावा. ज्यांना 7 दिवस राहणं शक्य नाही त्यांनी 3-4 दिवस तरी राहावं. 3-4 दिवस जमत नसलं तर एक दिवस तरी यावं, अशी एक विनंती आहे. आणि या कार्यक्रमामध्ये काही जे योगदान द्यायचं आहे आपल्या लातूर तालुक्यासाठी, शेवटचा दिवस दिलेला आहे. प्रत्येक दिवसाच्या पंक्ती भाकरी येणार आहेत प्रत्येकाच्या घरून. लातूर जिल्ह्यातलं प्रत्येक घर तिथं आपलं अन्नदान करणार आहे. प्रत्येकानं 11 भाकरी द्यायच्यात कमीत कमी. पण आपल्या लातूर जिल्ह्यासाठी शेवटचा दिवस कार्याचा आहे आणि त्या दिवशी पुरणपोळीचा बेत आहे. माता वर्गाला विनंती आहे, आपण 11 पोळ्या करायच्यात किंवा जास्त जमलं तर जास्त, आणि त्या 11 पोळ्या तुम्ही द्यायच्यात. तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला जेवढं जमतं तेवढं, कमीत कमी 500 रुपये, त्यापेक्षा जास्त ज्याला जमत असेल त्यांनी ते द्यावं. म्हणजे भाकरी आणि त्याच्यानंतरचा जे काही भाजी भात वगैरेचा खर्च आहे ते त्या 500 किंवा त्यावरून देणाऱ्या रकमेमधून करायचा आहे. आणि आपली पोळीची पंगत आहे काल्या दिवशीची, तर पोळीबरोबर काय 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 लागतं ती माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहीत आहे. होय का नाही? माता लोकांना त्याच्यामध्ये खडबड खडबड वाजायचं एक असते बघा, ती सुद्धा लागणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा पैसे लागतात, होय ना? सगळे पैसे लागतात. त्या पैशासाठी म्हणून सगळ्यांनी तुम्ही सहकार्य करा, तुम्ही पण सहकार्य करा, एवढं एक माफक विनंती करतो. आधीच सगळ्यांना कल्पना आहे, पण पुन्हा एकदा स्मरण करून देतो की आता सप्ताह जवळ आलेला आहे आणि या सप्ताहामध्ये आपलं योगदान नुसतं योगदान नाही, आपण तिथं भजन करायचं आहे, तिथं श्रवण करायचं, जेवढा वेळ देता येतं तिथं तेवढा घालवायचा आहे. ही एक अशी माफक विनंती करून माझ्या वाणीला विराम देतो. तुकाराम तुकाराम.